नमस्कार मंडळी, मी आज बनवते ब्लॅक फॉरेस्ट केक. आता मी इतके केक बनवले पण चॉकलेट केक अजूनपर्यंत बनवला नव्हता, तर तो मी आज बनवणार आहे, कारण आज माझ्या भावाचा वाढदिवस आहे. तर बघूया आता मी तुम्हाला मी सगळं व्यवस्थित दाखवले डायरेक्ट. तर आता मी हा प्रीहीट करण्यासाठी ठेवला आहे आणि आता आपण मिक्सिंगची तयारी करूया. आता मी हे पॅकेट फोडलं नव्हतं चॉकलेटचं, चॉकलेट प्रीमिक्स घेतलं आहे मी हे. तर आता मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे की मी कोणतं फ्लेवर घेतलं आहे, काय घेतलं आहे, नक्की काय काय साहित्य घेतलं आहे हे मी सगळं सांगेन तुम्हाला. तर मी एक किलोचा केक बनवते आहे, बरोबर. हे एक घेतला आणि हा आहे दुसरा. हे मी ना तीन चमचे तेल घेणार आहे, दोन तीन. तर आता मी हे सगळं मिक्स करते. दोन कप घेतलेत ना, तर त्यासाठी एक कप किंवा आपल्याला थोडंसं त्यापेक्षा जास्त पाणी लागू शकतं. मी आता एकच कप टाकलेलं आहे पाणी. हां, एक कप बस झालं याला. याला फक्त इतकंच साहित्य टाकायचं आहे. थोडंसं पाणी उरलं होतं ते पण टाकून घेते. यात मी थोडंसं आणखीन पाणी टाकते. हे आपलं प्रीमिक्स रेडी आहे, हे बघा. आता याला थोडं बाजूला ठेवून घेते आणि ह्याच्यामध्ये मी आधीच ऑइल टाकलेलं आहे, तर याला आपण ऑइलिंग करून घेऊया छानपैकी. पेपर वगैरे लावलेलं नाही आहे, तसंच टाकणार आहे मी. हा एक हाच ना स्पॅच्युला जर वापरला ना आपण, तर हे ना हे सगळं व्यवस्थित आपलं भांडं क्लीन होतं. भरपूर एअर असते याच्या आतमध्ये, ती आपल्याला काढून घेतली पाहिजे. त्यासारखं सारखं असं टॅप टॅप केलं पाहिजे. मग आता आपला गॅस, आता हे स्टँड मी परत विसरले आणि हे गॅसवर ठेवून
आणि मी पैसे कुठे ठेवले ते विसरलोय मी.
आणि आता आपल्याला या केकला चाळीस मिनिटासाठी ठेवून घ्यायचं आहे. आता चाळीस मिनिटासाठी आपल्याला मी बेक करायला ठेवला आहे केक. आपण आता चाळीस मिनिटानंतर बघूया, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. आता मी यावेळी ना ही क्रीम घेतली आहे स्टारची. तर आता ही अशी ओपन करते. आता माझा एक किलोचा केक आहे ना, तर मी याला दोनशे ग्रॅम, ही दोनशे ग्रॅमचं माझ्याकडे माप आहे ना, तर मी हे दोन घेणार आहे.
दोन दोन नको, दीड दीडच घेते मी. थोडंसं म्हणजे घेतलंय, बघूया काय होतं ते, एक्सपेरिमेंट करूया. आता हे मी बीट करायला घेते. हे आपलं निदान साडेतीनशे ओल्डचं तरी असायला पाहिजे. हे पाचशे ओल्डचं आहे असं सांगितलं होतं आम्हाला, पण चांगलं आहे, पण चांगलं चालतंय. मग आता मी हे बीट करून घेते. आता याला मी झि झिरोपासून आहे ना आपण एक नंबरवर असं फिरवायचं जरा वेळासाठी. हे भांडं आहे ना ते सारखं आपल्याला असं असं फिरवायचं, फिरवायला लागतं. मध्ये मध्ये ना क्रीम बघा हे असं एवढी झाली ना, थोडीशी घट्ट झाली ना, तर जरासं थांबायचं एक दोन मिनटं, त्यानंतर परत म्हणजे एक मिनटं तरी थांबायचं, त्यानंतर परत मशीन चालू करायची स्लोपासून फास्टवर. तर माझ्याकडे इतके चेरीज आहेत, तर मी हे चेरी आहेत ना ते त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेते, छोटेसे पीस करून घेते. मी यात पाणी टाकलंय, किती इतकं मी पाणी टाकलंय त्याच्यामध्ये अर्धा. आणि हे मी आता उकळायला ठेवते. आणि यात थोडीशी मी साखर टाकते. त्यात मी टाकली आहे थोडीशी साखर. आणि आता याला छान उकळी येऊन दे. इतका सॉफ्ट झालाय ना केक, खूपच सॉफ्ट झालाय. वाव पूर्वा, केक किती सॉफ्ट आहे बघ. भांड्याला अजिबात चिटकलं नाहीये, काही नाही काय. किती सॉफ्ट आहे बाबा.
कुठला आहे तुझं? ते तू काय हे केलंयस हे?
हं?
हा कुठला फ्लेवर आहे?
हं?
खाऊ शकत.
कोणाचं गोष्ट खाल्लं मी?
माझं गोष्ट नाही खाऊ शकत तू आहे ना? ब्रश केलंय मी. दे, बस झालं. अर्धा खा, मला दे.
तू नाही घेतलं मग मी का घेतलं पाहिजे, बरोबर ना? तू काय लाडाला आलीस? हे बघ, हे बघ, हे लवकर बघ.
हो हो.
थंड होऊन दे ना त्याला.
याला मी असं छानपैकी ग्रेट केलेलं आहे आणि याला मी आता फ्रीजमध्ये ठेवून देते. या मोठ्यावाल्या ग्रेटरने मी याला किसलंय. काय हा वाला व्यवस्थित कापला गेलेला नाही म्हणून मी मी जरा जास्तच घाई केली कट करण्यासाठी. आणि आणि ना असं ह्याला आपण कट करून घ्यायचा आधी आपल्या छोट्या सुरीने, त्यानंतर हा आपला मोठा जो आहे ना त्याने आपण त्याला कट करून घ्यायचं. माझा केक आज का नाही नीट कट होतंय? वाव, एकदम बेकार कट झालाय.
ही बघ, हिला बघ.
तरी सुद्धा मी एकदम छान असा केक बनवणार आहे आणि मी तो दाखवणार सुद्धा आहे. असा कट जरी झाला तरी नो प्रॉब्लेम. तर आता तुम्ही पाहिलात की माझ्याकडून कसे हे केकचे असे तुकडे झाले, केकचे एवढे तुकडे झालेले आहेत. हो तू या. मी हा केक इतक्या आवडीने करायला घेतला होता ना, त्याचा बेस इतका छानपैकी बेक झाला होता, एकदम सॉफ्ट झाला होता, ते बघून मला खूप छान वाटलं. पण जेव्हा मा मी केक कट केला ना, त्याचे असे तुकडे झालेले बघून मला एवढं वाईट वाटलं. पण तरीसुद्धा विचार केला की नाही, आपण मध्ये नाही सोडायचं, करायचं, जे होईल ते होईल. पण त्याचा एक्सपिरियन्स एवढा डेंजर होता ना, तो सगळा तुमच्याबरोबर मी आता शेअर करते. तर मी आता क्रीम लावून घेतलं, त्यातून आहे ना हा जो खालचा बेस जो आहे ना केक ज्याच्यावर आपण ठेवलेला आहे तो कार्डबोर्ड उभा ठेवल्यामुळे ना बरेच दिवस तर तो ना असा वाकडा झाला होता. तर तो टर्न टेबलवर गोल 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 ऑलरेडीच फिरत होता, त्याच्यामुळे तो एक प्रॉब्लेम झाला. ते माझ्या एक लक्षात नाही आलं की आपण तो स्टेट एकदम प्लेन जागेवर ठेवायला पाहिजे. मग त्याच्यामुळे बघा आता तो आधीच हा हालतोच आहे, त्याच्यामुळे मी हे काम कसं केलं असेल ते बापरे मलाच माहिती. मग मी ही क्रीम आहे ती लावायला घेतली, क्रीम त्याच्यामुळे पण लागत नव्हती. आणि जो मी केकचा खालचा जो बेस होता ना तो आधीच तुकडे झाल्यामुळे तो केक टाकल्यानंतर आपण पसरवतो ना तेव्हा तो बेसच हलत होता.
तर ठीक आहे, मी मग आता आपण क्रीम लावून घेतली, त्याच्यावर चेरीचे तुकडे होते ना ते पण टाकून घेतले. आणि हां, ते पाणी जे आहे ना मी आधी थंड करून घेतलं आहे बरं का. जरी माझ्या या केकचे पूर्ण तुकडे जरी झालेले असतील ना तरीसुद्धा आपण बाजूने म्हणजे त्याला क्रीम लावून आपण कवर करू शकतो, एवढं तर मला माहिती आहे. पण काय झालं की तो जो कार्डबोर्ड आहे ना तो हलतो आहे, त्याच्यामुळे केक त्याच्यावर बसतच नव्हता आणि तो खालचा बेस आहे ना तोच हलत होता, त्याच्यामुळे थोडंसं मला टेन्शन आलेलं. पण काही हरकत नाही, जेव्हा आपण बाहेर बाहेरून जे डेकोरेशन करतो ना ते महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे ना म्हणजे आतमध्ये जो क्रमकोट आपण करतो तो ते झाकून जातं, म्हणजे एवढं एवढं काय लक्षात येत नाही. पण मला ना आता सध्या ना डिझाईन येतं आहे ना काय, मग त्याच्यामुळे थोडंसं मला टेन्शन आलेलं की मी आता काय करू. आणि पुढे जाऊन तुम्ही बघा, आणि हा जे चॉकलेट आहे तो मी किसून फ्रीजमध्ये ठेवलं होतं. डार्क चॉकलेट आहे ते किसून सतत मी फ्रीजमध्ये ठेवत होते, त्याच्यामुळे ना ते चांगलं कडक होतं आणि कडक झाल्यामुळे ना आपल्याला असं छानपैकी टाकता येतं. आणि हा वरचा बेस आहे ना तोच एकटा बिचारा चांगला होता. मग मला करायला सोपं तर नाही वाटलं, वाटलेलं की गेलं. आता मला व्हिडिओ बनवण्याची अजिबात इच्छा नव्हती, कारण मला माहीत होतं की आता खराब झाला आपला केक. आणि ना खरंच मला काही इंटरेस्टच नव्हता व्हिडिओ बनवण्यामध्ये, पण तरीसुद्धा मी तो केला. म्हटलं जे होईल ते होईल, चांगला झाला तर टाकूया. आणि किंवा मला हेच तर तुम्हाला दाखवायचं होतं की अशा चुका होतात. मात्र का मी पहिल्या कधी ना केक बनवायचे, पण फक्त केकचा बेसच बनवायचे, पण हे मी कधीच ना केलेलं नाही आहे. म्हणजे आईस म्हणजे आपलं जे व्हिप क्रीम आहे ना तो क त्याचा वापर मी कधीच नाही केला. आईस्क्रीम बनवते पण केक कधीच बनवलेला नाही. त्याच्यामुळे मग मला ही आपण स्वतः बनवताना हे असं होतं. आणि मग मला पूर्वाने अशी खूप हेल्प केली. <laughs> चॉकलेट जो आहे ना तो मी विचार केलेलाच होता की अरे आपल्याला कशाला आपण घाबरायचं, जो आपला ना जो क्रमकोट व्यवस्थित झाला की वरचं म्हणजे आपल्याला वर तर सगळं चॉकलेटच लावायचं आहे, मग आतमधलं क्रमकोट आपला नीट नाही झालेलं आहे हे कोणाला कळणार थोडीच आहे, आणि केक पण छान दिसेल आपला. मग या हिशोबाने करायला घेतला नाही, आपण खूप पूर्ण करायचंच. आणि हा मला जमला नाही ना जरी केक, पण टेस्ट एक नंबर झाली होती. घरात सगळ्यांना इतका आवडला ना, आई खरंच इतका छान केक ना बाहेर मिळत पण नाही, तू ना नेहमी केक बनवायचा. पण मी बनवणार, जोपर्यंत मला चांगला बनवायला येत नाही ना तोपर्यंत बनवणार आणि बनवतच राहणार मी. आणि अशा पद्धतीने आम्ही बनवला. आणि त्याच्यानंतर मग पूर्वाने त्याच्यावर हे हे जे चॉकलेट आहे ना आपण काम करताना लगेच नरम पडायला लागतात, म्हणून त्याला ना सारखं फ्रीजमध्ये ठेवायचं दोन भाग करून. एक भाग आपण लावेपर्यंत दुसरा भाग कडकच राहतो ना, मग हे आपल्याला टाकता येतात, नाहीतर यांना चिकटतात ना हाताला तर ते टाकता येत नाहीत व्यवस्थित. तर ही एक छोटीशी गोष्ट होती, ती पण तुम्हाला सांगते. तर अशा पद्धतीने बिघडलेला केक जरी असला तरी तो दिसत नाही येतो की तो बिघडला होता म्हणून, पण चव एक नंबर आहे. टेस्ट म्हणजे टेस्ट म्हणजे टेस्ट म्हणजे टेस्टच आहे ती. इतका छान केक बनलेला आहे.
आणि हे सगळं पूर्वाने केलं आहे. आणि त्यातून काय माहिती आहे, टेन्शन सगळ्यात महत्त्वाचं काय की आहे ना, नुसता केक बनवून चालणार नाही, जेवण पण बनवायला पाहिजे. तर सगळा स्वयंपाक करायचा होता, तर त्याला माझ्या भावाला पुर पुऱ्या खायच्या होत्या, बटाट्याची भाजी आणि पुरी, त्याला श्रीखंड पुरीचं जेवण पाहिजे होतं. तर मग मी आधीच केकच्या भानगडीत पडण्याआधी, कारण की मला माहिती आहे मी चॉकलेट केक बनवते आहे, तो नीट बनेल नाही बनेल आपल्याला माहिती नसतं, म्हणून आधीच मी अर्धं जेवण करून ठेवलं होतं. म्हणजे पूर्वाने पीठ मळलं, त्यानंतर मी बटाट्याचा कुकर आणि डाळ हे करून ठेवला होता आणि भात पण करून ठेवला होता. मग विचार केला भाजीच्या फोडणीला आणि डाळीला किती असं लागणार आहे वेळ फोडणी करायला. मग इथे बटाट्याची फोडणी केली, नंतर वरणाला फोडणी केली आणि नंतर काय फक्त पुऱ्या लाटायच्या, तर तर थोड्याफार आपण पुऱ्या लाटल्या तरी आपलं काम होऊन जाईल ह्या हिशोबाने मग आम्ही आरामात तो केक करायला घेतला. जर आम्ही आधीच केला नसता ना, म्हणजे अर्धं जेवण करून जर नसतं ठेवलं तर मग मी काय केलं असतं हा मी विचार करते. खरं तर केक आहे ना तो मी आदल्या दिवशीच करून ठेवायला पाहिजे होता, पण क्रीम माझ्याकडे नसल्यामुळे मी तो आदल्या दिवशी नाही केला. मी ते तुमच्याबरोबर परवा पण शेअर केलं होतं की आमच्या इकडे क्रीम मिळत नाही. हे मला आत्ता कळलं की आमच्या इथे क्रीम मिळते पण कुठेतरी लांब. मग ते आता कळलं तर ते प्रथमेश घेऊन आला. मग आता काय टेन्शन नाही, कधी पण मी बनवू शकेल. आणि केकची आपल्याला सतत म्हणजे आपण काहीही शिका, तुम्ही रांगोळी शिका किंवा काहीही शिका, तुम्हाला सतत प्रॅक्टिस ही पाहिजेच, त्याशिवाय होणार नाही आहे. आणि जोपर्यंत मला छान केक येणार नाही तोपर्यंत मी करतच राहणार आहे. तर आता माझी बटाट्याची भाजी झालेली आहे, एका बाजूला वरणाला फोडणी देते आहे मी आणि त्यानंतर करायला गेलं. हेच जर अर्धा स्वयंपाक झाला नसता ना तर केकमध्ये सुद्धा माझं लक्ष लागलं नसतं. अरे एवढं जेवण पण करायचं आहे, बाकी आहे, माझं कधी होणार असं झालं असतं. कारण हे केक बनवण्यात मी एक माझा मी एकदम नवीन आहे ना, म्हणजे लहान मुलांना कसं काहीच येत नाही त्या टाईपचं आहे माझं. केकला ना फक्त क्रमकोट करून आम्ही फ्रीजमध्ये ठेवला होता आणि त्याच्यानंतर आम्ही पुऱ्या करायला घेतल्या. आणि पुऱ्या करताना डोक्यामध्ये फक्त एकच होतं, आता त्याचं डिझाईन कसं होणार आणि चांगला केक होईल की नाही, मी उद्या व्हिडिओमध्ये टाकू शकेल की नाही, खूप टेन्शन होतं मला. पण सगळं छान झालं, बरं वाटलं मला, खूप छान वाटलं. मग अशा पद्धतीने आता आम्ही जेवण वाढलेलं आहे आणि अशा पद्धतीने वाढदिवस साजरा केला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मामा,
Happy birthday to you.
पिल्लूला
happy birthday to you.
अरे असं कसं घालतो, खालून काढ की,
तुझं काय करतोय यार हा?
पूर्ण
खालून काढ ना.
आता बोलले.
उपकार केले का?
हा अरे वा, काय स्लाइस निघाला, वाव,
आई शपथ.
नाही, मला वाटलं ते नरम असतं ना, म्हणून बोललो ते तुटल म्हणून ते वरती काढतो.
वाटलंच नव्हतं मला असं. हे
आईचा भाई, काय केक बनवलाय.
तुला जे नाही, तुला जे पाहिजे होतं ते झालं.
ना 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 ना.
पण तू.
हम्म, जाऊन दे चल,
आईला दे पहिले.
असू दे ना, त्याला तरी चाट पुरवा. कसं वाटलं तुम्हाला हा माझा एक्सपिरियन्स? तुम्हाला तो बघायला आवडला का? आणि हा बिघडलेला जरी केक असला ना तरी टेस्ट मात्र एक नंबर आहे, कारण तो घरातला केक आहे. बाय.